दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत असताना उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 4च्या व्हीनस चौकात मोठा अपघात झालाय. इथे एका मद्यधुंद कार चालकाने भरधाव गाडी चालवत 5 जणांना धडक दिली आहे. या अपघातात कार चालकासह 4 जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. आज पहाटे 5च्या सुमारास हा अपघात झाला. हा कार चालक व्हीनस चौक परिसरातून आपली कार भरधाव वेगाने घेऊन जात असताना त्याने रस्त्यातून येणाऱ्या जाणाऱ्या रिक्षा आणि काही लोकांना जोरदार धडक दिली. हा कार चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याने हा अपघात झाल्याची माहिती जखमींनी दिली आहे. यातील दोघांवर खाजगी रुग्णालयात तर दोघांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
हा ऍक्सिडेंट किती वाजता झाला आणि काय झालं?
5 वाजता.
किती कसा ऍक्सिडेंट झालेला आहे हा?
मी इकडून चाललो होतो व्हीनसवरून कल्याणला, म्हणजे कैलास कॉलनीतून निघालो ते भाडं घेऊन आणि समोरून ती गाडी आली. मी बघतोय त्या गाडीला, तर त्यांनी इकडे लेफ्टला येऊन अशी मारून गाडी माझी राईटला टाकली, जोरात धडक दिली, कारण त्याला गाडी कंट्रोल झाली नाही, दारू पिलेला होता.
अच्छा.